आध्यात्मिक जगातील प्रसिद्ध बालयोगी मनोज बाबा आता आपल्या सोबत नाहीत. काल दिनांक सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रविवारी पुलगावजवळ झालेल्या भीषण अपघातात मनोज बाबांनी प्राण गमाविले. त्यांच्या अचानक जाण्याने संपूर्ण परिसरात आणि त्यांच्या लाखो भक्तांमध्ये शोककळा पसरली आहे.
जुना धामणगावचे सुपुत्र, आध्यात्मिक क्षेत्रातील नावाजलेले बालयोगी संत मनोज बाबा यांचे रविवारी रात्री अपघाती निधन झाले. मनोज बाबा हे आजनसरा येथे भक्तांच्या कार्यक्रमासाठी गेले होते. कार्यक्रमानंतर परतीच्या प्रवासात पुलगावाजवळ त्यांच्या वाहनाचा अपघात झाला. तात्काळ त्यांना रुग्णालयात हलविण्यात आले, मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. या घटनेने त्यांच्या अनुयायांमध्ये शोककळा पसरली असून श्रद्धेचा आणि भक्तीचा आधारस्तंभ गमावल्याची भावना व्यक्त होत आहे. मनोज बाबा हे मूळचे जुना धामणगाव येथील असून लहान वयातच त्यांच्या अंगी असलेल्या दिव्य शक्तीमुळे लोक त्यांना बालयोगी म्हणून ओळखू लागले. त्यांच्या चमत्कारांनी अनेकांना जीवनातील संकटावर मात करण्याची प्रेरणा दिली. यवतमाळ जवळील तळेगाव भारी येथे त्यांचं मठ आणि आश्रम आहे. अपघातानंतर त्यांचे पार्थिव जुना धामणगाव येथे आणण्यात आले. तिथे हजारो भक्तांनी डोळ्यात अश्रू घेऊन आपल्या लाडक्या बाबांचे शेवटचे दर्शन घेतले. पार्थिवावर सजवलेल्या गाडीतून तळेगाव भारीकडे अंत्ययात्रा निघाली असून भक्तांना दर्शन घेता यावे म्हणून गाडीचे मागील दार उघडे ठेवण्यात आले. या अंत्ययात्रेत हजारो भाविक सहभागी झाले असून संपूर्ण परिसर ओम नमो मनोज बाबाय नमा या जयघोषाने दुमदुमून गेला.